पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
2024च्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात करुणा शर्मा यांच्या मिळकतीबाबत उल्लेख केला नव्हता. त्यामुळे करुणा शर्मा यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीवर आज परळी न्यायालयात सुनावणी होणार आहे. या सुनावणी आधीच करुणा शर्मा यांनी मोठा दावा केलाय. 6 महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी जाईल असं त्यांनी म्हटलंय. करुणा शर्मा म्हणाल्या की सगळ्यांनी निवडणुकीवेळी बघितलं आहे की मुंडेंनी 200 बूथ कॅप्चर केले आहेत. तसेच निवडणुकीत माझे नाव टाकलं नाही, आमच्या केसचा संदर्भ दिला नाही, 2014 पासून माझं नाव आणि माझ्या मुलाबाळांचं नाव टाकलं नाही. यावर निवडणूक अधिकारी, कलेक्टर कोणीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. 2024 मध्ये माझ्या मुलांचं नाव टाकलं आणि माझं नाव गायब केलं. या सर्वांवर माझी लढाई सुरू आहे. आता त्यांचे वॉरंट निघेल, त्यांना 6 महिन्यांची शिक्षा होईल. आज स्वतः धनंजय मुंडे यांना जावं लागणार आहे असं मी बोलले होते की नाही? मंत्रीपद जाणार तर ते गेले. आता मी सांगते की आमदारकीही जाणार आहे. 6 महिन्यात त्यांची आमदारकी जाईल असा दावा त्यांनी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.